मी Bhimrao Kadale Patil, V K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरती फसवणुका, शासनाची फसवणूक केल्याचा चारशे वीसचा गुन्हा दाखल झालाय. तसंच त्यांचं जे कारखान्याचं संचालक मंडळ आहे पंचवीस लोकांचं, त्यांच्यावरही झाला आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांवरही झाला. म्हणजे अशा चोपन्न जणांवरती लोणी तालुका राहता पोलीस स्टेशनला, जिल्हा नगर या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. तो गुन्हा दाखल झाला म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने हा गुन्हा दाखल करण्यात आला. तर बघा, सुप्रीम कोर्टाने गुन्हा दाखल केला, परंतु तरी देखील राजीनामा अद्याप दिला नाही. आणि या केस म्हणजे ज्यांनी केस केली होती ते बाळासाहेब केरुनाथ विखे वय सहासष्ट, धंदा शेती, हे देखील राहता तालुक्यातलेच आहे, लोणी भागातलेच आहेत. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, भारतीय जनता पक्ष सत्तेवर आल्यापासून भारतीय जनता पक्षातल्या अनेक मंत्र्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप झालेत. या पाठीमागे आपण पाहिले की एखाद्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप जर झाले काँग्रेसच्या काळात तर त्याला राजीनामा द्यावा लागायचा, परंतु भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये एकाही मंत्र्याला राजीनामा देण्यास भाग पाडलं जात नाही, राजीनामा दिला जात नाही. हे भारतीय जनता पक्षाच्या सरकारचं उत्तम उदाहरण आहे. बघा बघा राधाकृष्ण विखे पाटील यांचा जो साखर कारखाना आहे, या साखर कारखान्याने साखर कारखान्याचे जे शेतकरी आहेत, सभासद शेतकरी, या शेतकऱ्यांच्या नावाने बोगस कर्ज काढलं. त्यामुळं राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे सहकारी चोपन्न जणांवरती चारशे वीसचा गुन्हा दाखल झालेला आहे. तर तेच प्रकरण बघा कशा पद्धतीने आता हे हे प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये गेलंय. सुप्रीम कोर्टाने जेव्हा हा आदेश दिला सुप्रीम कोर्टाने बघा, तेव्हा हा गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणजे ह्याच्या अगोदर आता हे प्रकरण काय आताच नाही, साधारण ते दोन हजार चार पाच साली संचालक मंडळाने अं, हा उद्योग केलेला आहे, म्हणजे चार पाच साली. आणि त्यावेळेस त्यांनी बोगस कर्ज काढलं, म्हणजे त्यावेळेस कर्जमाफी झाली होती, कर्ज काढलं कारखान्याच्या सभासदांच्या नावे आणि ती बँकेतनं कर्जमाफीमध्ये बसवलं. आता ते कशा पद्धतीने बसवलं हे सगळं सामाजिक कार्यकर्त्याला कळल्यानंतर, म्हणजे सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब केरोनाथ विखे म्हणून आहेत, त्यांनी ह्याची तक्रार केली पोलीस स्टेशनला, त्याचा गुन्हा दाखल झाला. ते प्रकरण कोर्टात गेलं, म्हणजे तालुका कोर्टात, तालुका कोर्टातनं जिल्ह्याला, जिल्ह्यातनं हायकोर्टात गेलं, हायकोर्टातनं आता ते सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलं आहे.
तर बघा, चोपन्न जणांवरती गुन्हा दाखल झाला राहता पोलीस स्टेशनला. म्हणजे आता एकंदरीत हे प्रकरण आहे साडेआठ कोटीचं. मग आता साडेआठ कोटी रुपये यांनी दोन बँकातनं घेतले. एक आहे बँक ऑफ इंडिया आणि दुसरी आहे युनियन युनिक बँक. बघा, ह्या बँकेचे अधिकारी देखील ह्यात सामील आहेत. एका बँकेकडनं घेतलंय तीन कोटी अकरा लाख साठ हजार नऊशे शहाऐंशी रुपये आणि दुसऱ्या बँकेकडनं घेतलंय पाच कोटी चौऱ्याहत्तर लाख बेचाळीस हजार दोनशे वीस आणि अजून एकाकडनं घेतले. असे मिळून यांनी हा म्हणजे असे मिळून आठ कोटीच्या वरती कर्ज घेतलंय बघा. म्हणजे कधी घेतलं हे? दोन हजार चार साली, पाच साली त्या टायमाला. म्हणजे हा जो विखे पाटलांचा जो कारखाना आहे, विखे पाटील सहकारी साखर कारखाना, हा कारखाना चाळीस वर्षापासूनचा म्हणजे जुना कारखाना आहे. म्हणजे फार मोठा, फार जुना असा हा कारखाना आहे. बघा, दोन हजार सहा साली यांनी बेसल डोस म्हणून कर्ज काढलं, कारखान्याच्या सभासदांच्या नावावरती कर्ज काढलं आणि हे कर्ज बँकेच्या अधिकाऱ्यांना धरून कर्जमाफीमध्ये ते बसवलं. कर्ज कोण काढतंय? कारखाना. कर्जमाफी सभासदांच्या नावे. म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार या पुढाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बोकळावला आहे. या भ्रष्टाचाराला लगाम लागणार आहे का नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे सर्वांचा. आणि बघा, याच्यामध्ये हे बँकेचे कर्मचारी लटकले, संचालक मंडळ पंचवीस जणांचं असतं ते लटकले, अं, पुन्हा कारखान्याचं चेअरमन लटकले आणि त्या काळी जे साखर आयुक्त होते, साखर आयुक्ताला देखील ह्या सगळ्या गोष्टी माहित होत्या. आता आठ कोटी म्हणल्यावर साखर आयुक्ताला त्यातले काहीतरी गेले असतील, म्हणून साखर आयुक्तांनी साखर आयुक्तांनी देखील परमिशन दिली आणि साखर आयुक्तावरती देखील सध्या त्या काळच्या, आताचा साखर आयुक्त नाही, त्या काळी दोन हजार चार पाच साली जो साखर आयुक्त होता त्या साखर आयुक्तावरती देखील गुन्हा दाखल झालाय. आता ह्याच्यामध्ये प्रमुख आरोपी कोण आहे? चेअरमन आहे. त्यानंतर दोन व तीन ते इतर पंचवीस अशा स्वरूपाचे आरोपी केलेले आहेत. म्हणजे आठ कोटीचा जो अपहार आहे ही फार फार मोठी बाब आहे. जे राधाकृष्ण विखे पाटील टमटम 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 बोलत होते भ्रष्टाचारावरती, ह्याच्यावरती, त्याच्यावरती, परंतु राधाकृष्ण विखे पाटील आणि विखे घराण्यांची हिस्ट्री राहिलेली आहे. ज्या बाजूला सत्ता आहे त्या बाजूला ते नेहमी झुकत असतात. पाठीमागच्या काळात ते शिवसेनेत पण गेलते, शिवसेनेतनं मंत्री झाले होते, पुन्हा काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधनं मंत्री, पुन्हा आता भाजपमध्ये गेले, भाजपमधनं मंत्री. म्हणजे ज्या बाजूचं सरकार असेल त्या बाजूला ते झुकतात. आणि विखे पाटलांवरती गुन्हा दाखल होणं म्हणजे नगर जिल्ह्यातल्या जिल्ह्याच्या राजकारणाला फार मोठा असा हादरा बसणार आहे.
आणि शेवटी न्याय आहे, न्याय प्रविष्ट बाब आहे. बघा, पाठीमागच्या काळामध्ये आपण पाहिलं की हर्षवर्धन पाटील यांनी जो एक शिक्षक कामावरनं काढला होता त्या शिक्षकाचा देखील सुप्रीम कोर्टाने निकाल दिला. तसाच आता हा निकाल विखे पाटील यांच्या विरोधात देखील सुप्रीम कोर्टाने दिला आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेश आदेशाने विखे पाटील यांच्यावरती सध्या तरी गुन्हा दाखल झाला आहे. त्यांचं जे संचालक मंडळ आहे हे चोपन्न जण आहेत, या सगळ्यांवरती गुन्हा दाखल झाला. परंतु अद्याप त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला नाही, परंतु द्यावा लागेल. राजीनामा हा देणं भागच पडणार आहे. आता गुन्हा दाखल झाला आहे, त्याच्यावरती शिक्षा देखील त्यांना होईल. आता किती जरी त्यांनी आरोप फेटाळले तरी शेवटी भ्रष्टाचार केलेला हा भ्रष्टाचार हा भ्रष्टाचार आहे. कारखान्याच्या नावाखाली कारखान्यातून सभासद, कामगार, जमिनी, कारखाना ह्याच्यावरती कर्ज काढायचं आणि ते स्वतःच्या फायद्यासाठी वापरायचं, अशीच परिस्थिती महाराष्ट्रातल्या अनेक कारखान्यांमध्ये झालेली आहे. त्यापैकी हा पण एक कारखाना आहे. तर बघा पुढं काय होईल ते देखील आपण पाहणार आहोत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.